पुण्यातील हजरत ख्वाजा शेख सलाउद्दीन दर्ग्याचा वाद पुन्हा एकदा समोर आलाय. कसबा पेठेत असणाऱ्या या दर्ग्यासंदर्भात एक अफवा पसरली आणि आठ मार्चला मध्यरात्री शहरात मोठा तणाव निर्माण झाला. दर्गा परिसरात मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात जमा झाले होते. तणाव इतका वाढला होता की पोलिसांना फौजफाटा घेऊन तिथं पोहोचावं लागलं. पण त्यानंतर जेव्हा पोलिसांनी आश्वासन दिलं की इथं कोणतीही कारवाई होणार नाही तेव्हा जमाव शांत झाला. पण दर्ग्यासंदर्भातली ही अफवा का पसरली आणि या दर्ग्यामागचा नेमका वाद काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. गेल्या अनेक वर्षांपासून पुणेश्वर आणि हजरत ख्वाजा शेख सलाउद्दीन दर्ग्याचा वाद निर्माण झाला. यातच आठ मार्चला महाशिवरात्री निमित्त या परिसरात तणाव निर्माण झाला होता. दर्ग्याला लागूनच पुणेश्वराचं मंदिर आहे. दर्ग्यावर कारवाई होणार असे सोशल मीडियावर काही व्हिडिओ व्हायरल झाले होते. मध्यरात्री पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दर्गास्थळी भेट घेतली आणि त्यानंतर वातावरण शांत झालं. आता पुण्यात मंदिर आणि दर्ग्याचा वाद अधिकच गडद होत चाललाय. पुण्यातील भुवनेश्वर मंदिराच्या जमिनीवर दर्गा बांधल्याचा दावा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस अजय शिंदे यांनी केला होता. अजय शिंदे यांनी दावा केला आहे की त्यांच्याकडे सर्व कागदपत्र आहेत ज्यावरून मंदिराच्या जमिनीवर दर्गा बांधल्याचं सिद्ध होतं. हजरत ख्वाजा शेख सलाउद्दीन दर्ग्याच्या ठिकाणी पुणेश्वराचं मंदिर होतं असा दावा मनसे नेते अजय शिंदे यांनी केला होता. अल्लाउद्दीन खिलजीचा बडा अरब नावाचा एक सरदार पुण्यावर चाल करून आला होता. त्यावेळी त्यांना भगवान शंकराची पुणेश्वर आणि नारायणेश्वर ही मंदिरं उद्ध्वस्त केली. एक मंदिर शनिवारवाड्याच्या बरोबर समोर आहे तर दुसरं मंदिर लाल महालाच्या पलीकडे कुंभारवेशीजवळ आहे. तिथे आज छोटा शेख दर्गा आहे. या सगळ्या मंदिरांवर मशिदी बनवण्यात आल्यात असल्याचा दावा अजय शिंदे यांनी केला. आता हे प्रकरण न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत, पण या कारणामुळे अफवा पसरली की दर्ग्याच्या परिसरामध्ये अतिक्रमण कारवाई होणार आहे आणि त्यानंतर हा सगळा गोंधळ निर्माण झाला होता. आता सध्या तरी परिस्थिती नियंत्रणात आली असून पोलीस आयुक्तालयामध्ये या संदर्भामध्ये बैठकीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे यावर काय तोडगा निघतोय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.